गावाकडच्या लोकांना सांगता येईल की बाबा माझ्या आईनं सांगावं की माझा मुलगा आज न्यायाधीश झालाय, असं काहीतरी तिच्यासाठी मी करून ठेवलेलं आहे. छोटी बहीण आहे, मोठी बहीण आहे, तिचं लग्न झालेलं आहे आणि माझे वडील दोन हजार तीन मध्ये एक्सपायर झालेले आहेत. त्यांना आजार होता त्यावेळेस आणि ते आजारपणातून एक्सपायर झाले. त्यावेळेस माझं वय चार वर्षाचं होतं आणि तिथून मग सगळी कुटुंबाची जबाबदारी आईनं घेतली. तिचं वय वर्ष त्यावेळेस एकवीस होतं. तिचं वय वर्ष एकवीस आणि आम्ही तीन मुलं आणि प्लस आमच्या वडिलांचं निधन झालं होतं. मग या सिच्युएशनमध्ये बऱ्याच जणांनी तिला हा सल्ला दिला होता की तू आता दुसरं लग्न कर, मुलांना इथं सासरी ठेव तुझ्या घरी, त्यांच्या त्यांच्या घरी, आणि तू दुसरं लग्न करून जा. इथून पुण्यामध्ये असताना तयारीच्या वेळेस इतर कामं करायचो, जसं की माझ्याकडे बाईक होती, मी दिवसभर अभ्यास करायचो, नाईटला झोमॅटोची डिलिव्हरी वगैरे द्यायचो. सिक्युरिटी गार्ड म्हणून मी एका तिथं नांदेड सिटीची कंपनी आहे, त्या कंपनीत मी नाईटला सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करायचो. असं करून माझ्याकडून जितकं होईल कमीत कमी आईला त्रास व्हावा पैशाचा, यासाठी मी काही प्रमाणात माझे एक्सपेन्सेस स्वतः काढण्याचा प्रयत्न करायचो. इतर अजून काही कमी पडत असेल तर मग मी परत घरूनच पैसे घेतो. यामुळं माझ्या तब्येतीकडे माझं खूप दुर्लक्ष झालं. जवळपास वर्षभरात माझं दहा बारा किलो वजन कमी झालं या सगळ्या ह्याच्यात.
बालपणीच वडिलांचं छत्र हरपलं, मात्र आईने हिंमत न हरता टेलरिंग आणि मोलमजुरी करत मुलाचं शिक्षण पूर्ण केलं. मुलानं देखील जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर अवघ्या सव्वीसाव्या वर्षी न्यायाधीश पदाला गवसणी घातली. ही प्रेरणादायी कथा आहे ॲडव्होकेट आनंद देशमुख यांची. त्यांचा हा प्रवास नेमका कसा राहिलाय, त्यांचा या संघर्षमय अभ्यासाचा प्रवास कसा होता, या सगळ्याच गोष्टी आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्कार सर, eduvarta न्यूजमध्ये तुमचं स्वागत.
नमस्कार.
सर्वप्रथम आपण न्यायाधीश झालात त्याबद्दल तुमचं हार्दिक अभिनंदन. काय सांगाल, हा प्रवास नेमका कसा होता?
हा प्रवास एकदम आता सध्या खूप छान वाटतंय, कारण अगदी गावाकडं, अगदी म्हणजे माझं गाव महाराष्ट्रातलं कर्नाटक सीमेवरचं सर्वात शेवटचं गाव आहे आणि जिथं की शिक्षणाचं खूप अवेअरनेस खूप कमी आहे आणि अशा ठिकाणी राहून शिक्षण घेऊन तिथून पुण्याला आलो. पुण्यात आल्यानंतर न्यायाधीश होण्याचं स्वप्न बघितलं आणि आज ते स्वप्न साकार झालेलं आहे. तर एक चांगली हॅपी फिलिंग आहे मनामध्ये की आपण हे करू शकलो की बाबा गाव सोडून इतकं लांब आल्यानंतर काहीतरी केल्याचा एक अभिमान वाटतो. गावाकडच्या लोकांना सांगता येईल की बाबा माझ्या आईनं सांगावं की माझा मुलगा आज न्यायाधीश झालाय, असं काहीतरी तिच्यासाठी मी करून ठेवलेलं आहे.
हे पाहून एक थोडासा गर्व वाटतोय स्वतःवरती आज.
पण ज्या वेळेला तुम्हाला कळालं, तुमचा रिझल्ट आला की तुम्ही न्यायाधीश झालात, फायनली स्वप्न तुमचं पूर्ण झालं, त्यावेळेला नेमकं काय वाटलं होतं? पहिला फोन नेमका कोणाला केला होता?
तर ज्या दिवशी रिझल्ट आला नक्की तो ॲक्च्युली त्या दिवशी माहीत होतं की आज रिझल्ट येणार आहे, कारण एम पी एस सीच्या त्यांच्या प्रोसिजरनुसार ज्या दिवशी इंटरव्ह्यू संपतात त्या दिवशी निकाल येतो. आणि माझा इंटरव्ह्यू आदल्या दिवशी झालेला, दुसऱ्या दिवशी शेवटचा इंटरव्ह्यू संपला की निकाल येणार होता हे माहिती होतं. आणि माझा इंटरव्ह्यू थोडासा अवघड गेल्यामुळं मी थोडासा नाराजही होतो, म्हणजे कालपासून आजपर्यंत आज निकाल येणार आहे तर मी दिवसभर झोपूनच होतो, फक्त रिझल्टची वाट बघत होतो की कसं होईल काय होईल म्हणून. संध्याकाळी सात साडेसातच्या दरम्यान रिझल्ट आला आणि रिझल्टमध्ये माझं नाव होतं, सतराव्या नंबरला नाव होतं, चांगली रँक, चांगले मार्क्स होते. एकदम म्हणजे थोड्या वेळापुरता हँगच झालेलो होतो की नेमकं काय झालं समजत नव्हतं. डोळ्यातून असे आनंदाचे अश्रू वाहत होते. घरी फोन केला, मम्मीला पहिला फोन केला आणि तिला सांगितलं की मी न्यायाधीश झालो, कारण त्यांना हे माहिती होतं माझा इंटरव्ह्यू थोडासा अवघड गेलेला होता, त्यामुळं काय होईल या टेन्शनमध्ये दोन तीन दिवस तेही होतेच. आणि जसं मी सांगितलं की मग झालं सिलेक्शन, एकच शब्द तोंडातून आला, मग मी झालं सिलेक्शन. आणि मग रडायलाच चालू झालो तिकडून. मग मम्मी पण रडायला लागली, मीही रडायला लागलो. आणि थोडा वेळ तसंच गेला आणि मग ठेवला फोन लगेचच. आणि खूप जास्त एकदम अचानकच मित्रांचे वगैरे फोन यायला लागले आणि मग तिथून थोडंसं सुरू झाले मग सगळ्यांचे फोन वगैरे अभिनंदनसाठी.
तुमची कौटुंबिक पार्श्वभूमी काय राहिली आहे?
कौटुंबिक पार्श्वभूमी अशी की माझ्या घरामध्ये सध्या माझी आई आहे, छोटी बहीण आहे, मोठी बहीण आहे, तिचं लग्न झालेलं आहे आणि माझे वडील दोन हजार तीन मध्ये एक्सपायर झालेले आहेत. त्यांना आजार होता त्यावेळेस आणि ते आजारपणातून एक्सपायर झाले. त्यावेळेस माझं वय चार वर्षाचं होतं आणि तिथून मग सगळी कुटुंबाची जबाबदारी आईनं घेतली. आई त्यावेळेस काय अंगणवाडी सेविका नव्हती, आता ती अंगणवाडी सेविका आहे, परंतु ज्यावेळेस वडिलांचं निधन झालं त्यावेळेस मग आई दिवसभर शेतात कामाला जायची, गावात लोकांच्या शेतामध्ये ज्वारी का काढायला वगैरे भांगरायला जायची आणि मग तिला कपडे शिवता येत होतं, मग ती घरी येऊन रात्रभर कपडे शिवायची, परत पहाटेच्या वेळेस थोडीशी झोप घेऊन परत सकाळ उठून कामाला जायची. कारण तिची एक अशी जिद्द होती की या परिस्थितीतून, कारण तिचं वय वर्ष त्यावेळेस एकवीस होतं, तिचं वय वर्ष एकवीस आणि आम्ही तीन मुलं आणि प्लस आमच्या वडिलांचं निधन झालं होतं. मग या सिच्युएशनमध्ये बऱ्याच जणांनी तिला हा सल्ला दिला होता की तू आता दुसरं लग्न कर, मुलांना इथं सासरी ठेव तुझ्या घरी, त्यांच्या त्यांच्या घरी, आणि तू दुसरं लग्न करून जा. परंतु तिचं असं होतं की माझ्या नवऱ्याचं म्हणजे माझ्या वडिलांचं जे बुडालेलं नाव होतं ते असंच बुडून जाईल, मी माझ्या मुलांना शिकवावं, मोठं करावं हे जिद्द ठेवून मग तिनं स्वतःला जे काही त्रास होईल तो होईल, परंतु माझ्या मुलांनी शिकावं ही इच्छा बाळगून तिनं मग ते तशी तयारी सुरू केली. जे जे काही लागेल ते सगळं पुरवत गेली आणि मग तिथून पुढं आमचा शैक्षणिक प्रवास सुरू झाला.
तुमच्या दोन बहिणी देखील तुमच्यासोबत होत्या, तर त्यांची तुम्हाला तुमच्या अभ्यासात कशी साथ मिळाली, कसं योगदान होतं त्यांचंही?
हो. योगदान त्यांचा सपोर्ट, मॉरल सपोर्ट नेहमीच राहायचा. सुरुवातीला असं म्हणजे मोठी बहीण सासरी आहे तर ती कधी कधी मला ज्यावेळेस लागेल त्यावेळेस मी तिच्याकडून पैसे वगैरे पण घ्यायचो. मग त्यांना असं माहीत होतं की बाबा आपला दादू म्हणतात मला घरात लाडानं, दादू काहीतरी करतोय.
अच्छा.
मग आणि त्यांची अशी भावना होती की इथंपर्यंत आलाय, एल एल बी झाले, आमच्यासाठी ही खूप मोठी अचीव अचिव्हमेंट आहे. त्यासाठी इथून पुढं न्यायाधीश बनण्यासाठी पण अजून तू इतकं जास्त कष्ट करतोय, स्वतःकडे लक्ष देत नाही, तब्येतीकडे लक्ष देत नाही, असं काही करू नको, आमच्यासाठी इथंपर्यंत आलेलं ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे, स्वतःकडे लक्ष दे थोडंसं, स्वतःची काळजी घे, असं करायचे नेहमी ते सपोर्ट करायचे. आणि प्लस मी अभ्यास करतोय तर मॉरल सपोर्ट मला नेहमीच त्यांचा राहिलेला आहे.
तुमचा शैक्षणिक प्रवासाविषयी काय सांगाल? शिक्षण कुठे झालं?
शिक्षण माझं जिल्हा परिषद शाळेमधून झालं, पहिली ते चौथी माझ्या गावामध्येच. तिथून शेजारील उमदी नावाचं गाव आहे जत तालुक्यातील, तिथून पाचवीपासून ग्रॅज्युएशनपर्यंत शिक्षण त्याच गावामध्ये झालं. तिथं M V high school and junior college Umdi नावाची एक शैक्षणिक संस्था आहे, सर्वोदय शिक्षण संस्था, मोठी संस्था आहे, चांगले भरपूर मुलं तिथं शिकतात आमच्या पंचक्रोशीतले सगळे. पाचवीपासून डिग्रीपर्यंत, बी एपर्यंत माझं शिक्षण गावामध्येच झालं. आणि तिथून पुढं एल एल बीला मी पुण्यामध्ये आलो, कारण माझी अशी इच्छा होती की लॉ करायचा आहे तर मला चांगल्या ठिकाणाहून करायचं. पुणे शिक्षणाचं माहेरघर म्हटला म्हणतात आणि पुण्यात एज्युकेशन क्वालिटी चांगलं असते, म्हणून पुण्यात चांगल्या ठिकाणाहून शिकावं अशी इच्छा होती. पुण्यात येऊन एल एल बी पूर्ण झाली. नंतर शिवाजी युनिव्हर्सिटी कोल्हापूरमधून माझं एल एल एम पूर्ण झालं, पोस्ट ग्रॅज्युएशन. आणि त्यानंतर आता पी एच डी माझं सुरू आहे पुण्यामधून I L S law college येथून.
अच्छा.
हो.
या शैक्षणिक प्रवासादरम्यान कोणत्या अडचणी आल्या नाहीत का? म्हणजे आर्थिक असेल, वेगवेगळ्या असतील, तर यावर तुम्ही कशा पद्धतीने मात केली?
अडचणी नक्कीच खूप होत्या. एकतर आर्थिक अडचण जी खूप मोठी असते मुळात, कारण अगदी लहानपणापासूनच घरात आमची परिस्थिती शैक्षणिक पाठबळ देण्याइतपत किंवा आर्थिक पाठबळ देण्याइतपत किंवा शिक्षणासाठी जे काही लागतं, अगदी वह्या, पुस्तकं, गाईड्स वगैरे वगैरे ह्या गोष्टी सुद्धा आम्हाला लहानपणापासून मला क्लासेस, कोचिंग क्लासेस, गाईड्स वगैरे ह्या गोष्टी पण कधी मिळालेल्या नाहीत. जितकं शाळेकडून मोफत मिळतं आपल्याला तितक्या सोर्सेसचा वापर करून अभ्यास सुरुवातीपासूनच करत आलो. गावात होतो तोपर्यंत काही वाटलं नाही जास्त, परंतु ज्या क्षणी पुण्यामध्ये ऍडमिशन झालं तर पुण्यात ॲडमिशन झाल्यापासून पुण्यामधलं शिक्षण पूर्ण करेपर्यंत आणि स्टील निवड होईपर्यंत खूप अ, खडतर प्रवासाला सामोरे जावं लागलं. कारण पुण्यामध्ये राहणं आणि पुण्यामधले एक्सपेन्सेस सगळे अ, आपण बिअर करणं हे खूप कठीण गेलं. आईसाठी नक्कीच हा अ, त्रास मी तिला खूप दिला, कारण तिला मी सांगून ठेवलं होतं की मी या परीक्षेचा फॉर्म भरणार आहे आणि या परीक्षेचं असं आहे की मी बाकीचं काम करत करत जर या परीक्षेची तयारी करू लागलो तर नक्कीच माझं या परीक्षेवरचा फोकस कमी होणार आहे आणि जर फोकस कमी झाला तर ज्यासाठी हे सगळं करत आहे ते अ, कदाचित शक्य होणार नाही. त्यामुळं आणखी एक दोन वर्ष तुला त्रास होईल असं सांगितलं होतं मम्मीला. त्यामुळे मग तिनंही तिची मानसिक तयारी दाखवली आणि मला तो सपोर्ट ती कायम द्यायची की तू पैशाचं वगैरे टेन्शन घेऊ नकोस, तू अभ्यास कर फक्त म्हणायचे, बाकी काही नाही. मग दर महिन्याला तिच्याकडून पाच दहा हजार रुपये तर असे घेत होतो, रूम रेंट वगैरे, मेसचं जेवण, कॉलेजचे फीज असतील किंवा इतर कोणते फीज वगैरे असतील, एक्स्ट्रा एक्सपेन्सेस वगैरे, या सगळ्यामध्ये तिलाही खूप त्रास झाला. मग मीही अ, मग कधी कधी इथून पुण्यामध्ये असताना तयारीच्या वेळेस अ, इतर कामं करायचो, जसं की माझ्याकडे बाईक होती, मी दिवसभर अभ्यास करायचो, नाईटला झोमॅटोची डिलिव्हरी वगैरे द्यायचो.
बरं.
सिक्युरिटी गार्ड म्हणून मी एका अ, तिथं नांदेड सिटीची कंपनी आहे एक, त्या कंपनीत मी नाईटला सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करायचो आणि दिवसभर अभ्यास, परत रातभर जागरून सिक्युरिटी गार्ड म्हणून काम करायचो, परत दुसऱ्या दिवशी सकाळी थोडीशी झोप घेणे, परत अभ्यासाला बसणे, असं करून माझ्याकडून जितकं होईल कमीत कमी आईला त्रास व्हावा पैशाचा यासाठी मी काही प्रमाणात माझे एक्सपेन्सेस स्वतः काढण्याचा प्रयत्न करायचो. इतर अजून काही कमी पडत असेल तर मग मी परत घरूनच पैसे घेत होतो.
पण आर्थिक जबाबदारी होती, स्वतःची जबाबदारी त्यात स्वतः पेलायची होती.
हम्म. बरोबर.
त्या ते आणि अभ्यासाचं समतोल तुम्ही कसं राखलं? म्हणजे कधी अभ्यास करायचा, वेळ कसा काढायचा यातून?
यासाठी अ, मी दिवसा अभ्यास करत होतो. मी दिवसा कोणत्याच प्रकारचं काही काम करत नव्हतो. मी सकाळी उठायचो बरोबर अ, सहा वाजता आणि आवरून अभ्यासाला बसलो की दिवसभर अभ्यासच करायचो, बाकी काहीच करत नव्हतो. कधी काही कोर्टमध्ये वगैरे काही काम असेल वगैरे तर त्या दिवशी कोर्टला जायचो, पण इतर वेळेस मी पूर्ण अभ्यास करायचो आणि दिवसभर अभ्यास करून झाल्यानंतर मग रात्रीची जी वेळ असते त्यावेळेस मी अ, काम करायचो आणि मग त्यावेळेस अ, रात्रीचं असं काम करून झाल्यानंतर सकाळी थोडीशी झोप घेणे पहाटेच्या वेळेस वगैरे आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळपासून असं थोडंसं. यामुळं माझ्या तब्येतीकडे माझं खूप दुर्लक्ष झालं. जवळपास वर्षभरात माझं दहा बारा किलो वजन कमी झालं या सगळ्या ह्याच्यात, पण आता होईल ठीक.
<laughs> अनेक क्षेत्र असतात, इंजिनिअरिंग त्या व्यतिरिक्त असतात बरेच, पण न्यायाधीश व्हायचं हे ठरलं होतं का, किंवा या क्षेत्राकडे तुम्ही कसं वळालात?
सुरुवातीला माझं ग्रॅज्युएशन बी एमध्ये झालं आणि बी ए पर्यंत अ, आल्यानंतर मला हे डिसाईड करायचं होतं की आता इथून पुढं काय करायचं आहे. खूप सारे ऑप्शन्स माझ्यासमोर होते. ग्रॅज्युएशन नंतर एम ए होतं, माझं बी एला इंग्लिश सब्जेक्ट होता. एम ए इंग्लिश करावं, सेट नेट देऊन प्रोफेसर व्हावं की M P S C U P S सीकडे वळावं किंवा आणखी अशा ऑपॉर्च्युनिटीज मी बघत होतो. तर त्यामध्ये एल एल बी हे असं क्षेत्र मला वाटलं की बाबा या क्षेत्रात करिअर केल्यानंतर आपण काहीतरी करू शकतो पुढे जाऊन. आणि माझ्याकडं डिबेटिंग स्किल्स होत्या, मी खूप साऱ्या वक्तृत्व स्पर्धा कॉलेज जीवनात जिंकलेलो होतो, वादविवाद स्पर्धेत वगैरे सहभाग घ्यायचो. त्यामुळं मला असं वाटायचं की मी जर वकील झालो तर मी माझी बाजू कोर्टमध्ये मांडू शकतो, मी बोलू शकतो, माझ्याकडे ती स्किल आहे. तर मग मी या लॉकडे येण्याकडं वळलो. आणि इथं आल्यानंतर मला समजलं लॉला कॉलेजला असताना की न्यायाधीश ही या पदाची परीक्षा मला कॉलेज संपल्यानंतर देता येते, त्यासाठी काही अटी शर्ती असतात, त्या जर मी फुलफिल करत असेल तर मला ही परीक्षा देता येते. आणि मग मी त्या दृष्टीनं तयारी चालू केली, कारण त्याचे क्रायटेरिया असा असतो की तीन वर्षात एकही विषय बॅकलॉग असला नाही पाहिजे आणि तुम्ही पंचावन्न टक्केपेक्षा जास्त मार्क घेऊन पास असले पाहिजेत आणि तुमचं वय पंचवीस वर्षापेक्षा कमी पाहिजे फॉर्म भरताना.
बरं.
मग ह्या तीनही क्रायटेरिया मी फुलफिल करत होतो. माझं वय सुद्धा कमी होतं, माझं बॅकलॉग एकही लागू दिला नाही. इनफॅक्ट मी कॉलेजमध्ये पहिल्या रँकने आलेलो आणि मग माझं एज कमी होतं, बॅकलॉग पण नव्हते आणि मग या परीक्षेसाठी मी अपेअर व्हायला पात्र होतो. मग मी फॉर्म भरला कॉलेज झाल्या झाल्याच आणि मग न्यायाधीश पदाच्या परीक्षेसाठी बसलो आणि पहिल्या प्रयत्नात ही परीक्षा मी उत्तीर्ण झालो.
आणि शिवाय राज्यात सतरावा क्रमांक तुम्ही पटकावलात.
हो,
तर वाटलं होतं का की महाराष्ट्रात सतराव्या क्रमांकाला तुम्ही पोहोचाल? एकूण काय प्रोसेस असते आणि एकूण किती विद्यार्थी यासाठी एलिजिबल ठरतात?
हां, दोन हजार बावीसची ही जाहिरात आहे जी मी परीक्षा पास झालो. आज जरी दोन हजार पंचवीस असेल तरी ही एक प्रोसेस एका परीक्षेची एवढी लेंगदी झालेली आहे. त्यावेळेस एकशे चौदा जागांसाठी जाहिरात निघाली. एकशे चौदा जागांसाठी जाहिरात निघाल्यानंतर जवळपास पंधरा हजारपेक्षा जास्त मुलांनी या परीक्षेचा फॉर्म भरला होता. आणि त्यानंतर याची तीन टप्प्यामध्ये प्रोसेस असते, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि तिसरं मुलाखत. पूर्वपरीक्षा ही चाळणी परीक्षा असते, त्याचे काही फायनल मेरिट लिस्टमध्ये मार्क्स काउंट होत नाहीत, परंतु ते एम सी क्यू बेस्ड परीक्षा असते, निगेटिव्ह सिस्टीमने मार्क्स असतात की चार पर्याय चुकले की वरील बरोबर उत्तरामधला एक मार्क कमी होतो. मग अशी ही पूर्वपरीक्षा असते, ते सगळेच मुलं पूर्वपरीक्षेला बसतात. त्यातून मग वन टेन्थ मुलं म्हणजे एकास दहा अशा रेशोनी मुख्य परीक्षेला मुलं येतात. मग एकशे चौदा जागांपैकी मुख्य परीक्षेला मुलं आले जवळपास अकराशे प्लस मुलं होते काहीतरी. आणि या लोकांची मुख्य परीक्षा झाल्यानंतर मुख्य परीक्षेचं स्वरूप लेखी असतं, म्हणजे शंभर शंभर मार्काचे दोन पेपर लिहायचे असतात, एक सिव्हिल पेपर असतो, एक क्रिमिनल पेपर असतो.
बर.
आणि मग हे दोनशे मार्काचा पेपर लिहून झाल्यानंतर पुढं तिसरा टप्पा असतो मुलाखतीचा.
मग मुलाखत पन्नास मार्कांची असते, पन्नासपैकी कमीत कमी आपल्याला वीस मार्क्स मिळाले पाहिजे. मग माझा पूर्वपरीक्षेचा अभ्यासही चांगला झाला होता, म्हणजे मी अभ्यास चांगला केला होता, कारण कोणत्याही परिस्थितीत मला या तीनहीपैकी कोणत्याही स्टेजमधून बाहेर पडणं अफोर्डेबलच नव्हतं आणि मला पडायचंही नव्हतं. मी त्यामुळे शंभर टक्के फोकस देऊन पूर्वीचे क्वेश्चन पेपर्स वगैरे काढून, महाराष्ट्राच्या बाहेरील राज्यांमध्ये ज्या परीक्षा होतात त्या राज्यातले क्वेश्चन पेपर्स वगैरे काढून मी पूर्वपरीक्षेची तयारी केलो. चांगल्या मार्क्सनी पूर्वपरीक्षा पास झालो. म्हणजे पूर्वपरीक्षा दिलं देऊन आल्यानंतर मला शंभर टक्के कॉन्फिडन्स होता की किती जरी मेरिट लागले याचं तरी आपण पास होणार आहे.
अच्छा, म्हणजे तुम्हाला विश्वास होता की मी पास चांगल्या मार्गाने होणार.
विश्वास होता, हो हो, चांगल्या मार्काने होणार आहे. आणि मग तेव्हापासूनच मी मुख्य परीक्षेची तयारी चालू केलो की मुख्य परीक्षेची जाहिरात कधी येऊ देत, आपण पास होणार आहे माहिती आहे, आपण त्या परीक्षेला बसणार आहे. तर मग मी तयारी चालू केली मुख्य परीक्षेची. नोट्स वगैरे स्वतःचे बनवले, पुस्तकं माझ्याकडे होतेच कॉलेजला असतानापासून. मग मी पुस्तकं वाचलो, स्वतःचे नोट्स बनवले, त्या नोट्सवरती कमांड आणली, म्हणजे पुन्हा पुन्हा वाचून पुन्हा पुन्हा करेक्शन करून एका एका विषयाचे दोन दोन तीन तीन नोट नोटबुक मी लिहून पुन्हा पुन्हा लिहून तयारी केली. कारण सलग सहा तास लिहायचं असतं परीक्षेच्या दिवशी, एकाच दिवशी दोन्ही पेपर असतात तीन तीन तासाचे.
बरं.
मग ते तोही एक हर्डल असतो की सलग सहा तास आपण बसून एका ठिकाणी बसून लिहिता आलं पाहिजे आपल्याला. लिखाणाची सराव नसते कोणाला, तर त्यांना देखील हे खूप मोठा मधला हर्डल असतो. मी त्यावर सुद्धा मात केलो. खूप सारे क्वेश्चन पेपर्स मी लिहून प्रॅक्टिस केले की बाबा या परीक्षेत आपल्याला सहा तास लिहायचं आहे. तर मी तयारी करताना माझ्या रूममध्ये बसूनच मी तीन तीन तास एकाच दिवसात बसून दोन दोन पेपर लिहायचो.
बर.
मुख्य परीक्षाही चांगले गेले होते, म्हणजे मला माहीत होतं की आपल्या आपण पेपर चांगला लिहून आलेलो आहे आणि शक्यता आहे की मी मुलाखतीला आता जाणार आहे. त्यामुळे मग लगेच मुख्य परीक्षा झाल्यानंतर मुलाखतीची तयारी चालू केली की मुलाखत आता आपण देणार आहोत तर त्यासाठी काय लागतं, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट लागते, तर त्याची तयारी सुरुवातीपासूनच मी करत होतो. बाकी ज्या नॉलेज गेनिंग प्रोसेस आहे ते तर चालूच होती. आणि असं करून मुलाखतला अपेअर झालो. मुलाखतसुद्धा चांगली झाली. थोडंसं अवघड प्रश्न मला विचारले होते एकदम, आणि त्या प्रश्नांना जरी काही प्रश्नांना मला उत्तर देता आलं नाही, म्हणजे ते लॉ सोडून बाहेरचे प्रश्न होते.
बर.
जसं की माझं बारावी सायन्स होतं तर त्यांनी केमिस्ट्रीवरचे प्रश्न विचारले होते, लिटरेचर इंग्लिश लिटरेचरवरती प्रश्न होते, मॅथमॅटिक्सवर क्वेश्चन होते.
अच्छा.
अशा काही प्रश्नांचे उत्तर मी देऊ शकलो नाही. लॉचे क्वेश्चन्स मी सगळे आन्सर केले, चांगल्या पद्धतीने टॅकल केले. आणि ते पर्सनॅलिटी टेस्ट करतात, ज्या प्रश्नांचे उत्तर आपण येत नाही तर मी कसं हँडल करतो ते क्वेश्चन्स, मी कितक्या किती पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनी समोर जातो त्या प्रश्नांना, किती कॉन्फिडंटली फेस करतो, या सगळ्या गोष्टी ते तपासत असतात.
बरं.
आणि नक्कीच त्यांना या सगळ्या गोष्टी दिसून आल्या असतील. मला इंटरव्ह्यूलाही त्यांनी चांगले मार्क्स दिलेले आहेत, परंतु मला असं वाटत होतं की माझा इंटरव्ह्यू चांगला गेलेला नाही म्हणून मी थोडंसं नाराज होतो.
<laughs>
पण दुसऱ्या दिवशीच रिझल्ट आला आणि मला चांगले मार्क्स होते इंटरव्ह्यूला.
पण एका बाजूला आत्ताची परिस्थिती पाहिली आपण तर न्यायव्यवस्थेवर शंका उपस्थित केल्या जातात. न्यायव्यवस्था ही लोकशाहीच्या चार स्तंभांपैकी एक मानली जाते. तर न्यायव्यवस्थेवर असलेली विश्वासार्हता जपण्यासाठी तुमच्याकडून येणाऱ्या काळात काय कार्य केलं जाईल किंवा काय वाटतं तुम्हाला, काय प्रयत्न करणार?
न्यायव्यवस्थेवरती मला नाही वाटत की लोकांची विश्वासार्हता कमी झालेली आहे किंवा कमी आहे. कारण आज तुम्ही जर कोर्टमध्ये पाहिलेत, क्रिमिनल केसेस असतील, सिव्हिल केसेस असतील, ह्या खूप लेंगदी चालतात. म्हणजे एखादी सिव्हिल केस, जमिनीचा वाद जर असेल तर तो दहा दहा पंधरा पंधरा वर्ष केस सुटत नाही कोर्टातून. क्रिमिनल केसेस सुद्धा मोठ्या मोठ्या केसेस खूप जास्त वेळ चालतात. इतकं चालत असून सुद्धा म्हणजे लोक कोर्टमध्ये येतात, कारण असं म्हणतात की शाण्यांनी कोर्टाची पायरी चढू नये ही एक म्हण आहे. पण तरी सुद्धा लोक कोर्टमध्ये येतात की काही जरी झालं, I will see you in court असंच म्हणतात डायरेक्ट. कारण त्यांना माहिती आहे की कोर्ट हे असं प्लेस आहे, असं ठिकाण आहे की जिथं गेल्यानंतर आपल्याला न्याय मिळतो. हे सामान्य जनतेला माहिती आहे की बाबा कोर्ट, कोर्टाला म्हणजे न्यायाधीश म्हणतात, ते ईश, ईश्वराचं एक रूप असं कोर्टला मानलं जातं. आणि आजही ग्रामीण भागात असे कित्येक कोर्ट आहेत की जिथं माणसं कोर्टमध्ये एंट्री करताना चप्पला बाहेर ठेवून येतात, कारण त्यांना माहिती आहे की आपण न्याय मंदिरात जातोय, जे समोर आपल्याला देव बसलेले आहेत. इतकी विश्वासार्हता लोकांची आजही कोर्टवरती आहे, न्याय न्यायपालिकेवरती आहे. आणि इथं गेल्यानंतर आपल्याला न्याय मिळतो असं त्यांना वाटतं, म्हणून ते इथंपर्यंत येतात. आणि ही ज्युडिशियरी ही विंग आज ह्या विश्वासावरती टिकून आहे. आणि नक्कीच मी या पदावरती बसल्यानंतर मला असं वाटतं की जे काही माझं अस्तित्व आहे ते या पदामुळे आहे, त्यामुळे या पदाला डाग लागेल असं कोणताही कोणतंही कृत्य माझ्याकडून केलं जाणार नाही. आणि मी ज्या परिस्थितीतून आलो, ज्या माणसांना, ज्या समाजाला मी बघितलेलं आहे, अशा तळागाळातून येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी जे काही खरं असेल, जे काही माझ्यासमोर असेल, त्या त्या प्रत्येक गोष्टीला मी न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे.
अनेक विद्यार्थी आहेत जे वकीलपर्यंत अभ्यास करतात. वकिली झाल्यानंतर जेव्हा न्यायाधीश व्हायचं म्हणजे इच्छा असते पण अवघड वाटतं म्हणून त्या क्षेत्राकडे पाहत नाही. तर तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या पिढीने किंवा जे न्यायाधीश होऊ इच्छितात त्यांनी या क्षेत्राकडे कसं पाहिलं पाहिजे, काय संधी आहेत या क्षेत्रात?
खरं तर मला असं वाटतं की वकिली पर्यंत आल्यानंतर मुलांनी खरं तर म्हणजे वकिली हे काही क्षेत्र असं म्हणजे कमी नाही, इक्वली कॅलिबर असणारे हे दोन्ही इंडिव्हिज्युअल फील्ड आहेत की बाबा बार आणि बेंच असं म्हणतात. बेंच म्हणजे न्यायपालिका असते, बार म्हणजे वकिलीचं क्षेत्र असतं आणि दोन्हीही इक्वली एकमेकांवरती डिपेंड असणारे क्षेत्र आहेत. ज्यांना मला असं वाटतं की तयारी करणाऱ्या मुलांनी सुरुवातीला आपल्या क्वालिटीज ओळखल्या पाहिजेत. तुमच्याकडे जर चांगल्या क्वालिटीज असतील, ॲज अ ॲडव्होकेट म्हणून तुम्ही तुमचं ब्राईट करिअर बनवू शकत असाल, तर मला वाटतं त्यांनी ॲडव्होकसीमध्ये करिअर करायला काहीच हरकत नाही. परंतु ज्यांना असं वाटतं की ज्यांना जास्त बोलण्याची सवय नाही आहे, जे एका ठिकाणी बसून राहू शकतात, काम करू शकतात, ज्यांना जास्त धावपळ करायची सवय नाही आहे, जे मग अशा मुलांनी न्याय न्यायपालिकेमध्ये यायला काही हरकत नाही. ज्यांची लॉ डिग्री आहे, कायद्याचा अभ्यास चांगला आहे, त्यांनी याचे क्रायटेरियाज काय असतात पाहावेत. कॉलेजला असताना मुलं फ्रेशर म्हणून तयारी करू शकतात. मग फ्रेशर म्हणून तयारी करत असताना जे क्रायटेरिया असतो एलिजिबिलिटीचा, तो एलिजिबिलिटी क्रायटेरिया आपण कसं फुलफिल करणार याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि त्यानंतर आपण या परीक्षेकडे मुलांनी तयारी केली पाहिजे. आणि पूर्ण या परीक्षेचं जे सिलेबस असतं ते सिलेबस अगोदर काढून त्यामध्ये म्हणजे असं वेगळं काही नसतं, कॉलेजला जे सब्जेक्ट्स असतात तेच सब्जेक्ट पूर्ण परीक्षेमध्ये असतात. कॉलेजला असताना जर चांगला अभ्यास झाला असेल या परीक्षेचा किंवा या पूर्ण विषयांचा, तर मला नाही वाटत वेगळं काही विशेष करावं लागत असेल. फक्त कन्सिस्टन्सी लागते अभ्यासामध्ये. नवीन मुलांनी ते केलं पाहिजे की बाबा आज जितका वेळ अभ्यास मी करतोय तितका वेळ किंबहुना त्यापेक्षा जास्त वेळ मी उद्या अभ्यास करेन, तोच एक कन्सिस्टंट माझा पिरियड मी अभ्यासाचा कायम ठेवीन आणि मी त्या पद्धतीनं अभ्यास करेन. दुसरी गोष्ट मी ते मुलांना सांगेन तयारी करणार आहे की पेशन्स. या परीक्षेचा पिरियड खूप लेंगदी असतो, म्हणजे दोन हजार बावीसची जाहिरात आहे, आज दोन हजार पंचवीसमध्ये निकाल लागलेला आहे. मग हे या परीक्षेची तयारी करत असताना खूपदा मी सुद्धा इव्हन डिप्रेस्ड होतो की बाबा आपण नेमकं काय करतोय, कारण ऐन आम्ही आपल्या वयाच्या आयुष्याच्या अशा टप्प्यावर आहोत की जिथं आपलं करिअर एकतर घडतं किंवा जिथं आपलं करिअर एकतर संपून जातं. मग या टप्प्यावरती मी आज न्यायाधीश झालो तर मागची गेले दोन तीन वर्ष मी काय केलो काय नाही केलो it doesn't matter की मी आज मी सक्सेस आहे, सक्सीड आहे, सक्सेस झालोय असं मला वाटतं. परंतु हेच जर मी फेल झालो असतो तर मग माझं काय झालं असतं, हा विचार कायम माझ्याही मनात राहिला राहत होता आणि हो तयारी करणारा प्रत्येक मुलाच्या मनामध्ये असतो की दोन तीन वर्ष आपण महत्वाची टप्प्यावरच्या जर आपल्या आयुष्यातली जर घालत असू आणि एवढं करूनही जर आपलं झालं नाही तर मग पुन्हा हेच दोन तीन वर्ष करिअर सेट करण्यासाठी पुढचे जाणार आहे. मग वाढतं वय असतं, कौटुंबिक जबाबदाऱ्या असतात, या सगळ्या गोष्टीमुळे माणसाचं एक डिप्रेस्ड मेंटॅलिटी बनते, माणूस खचून जाण्याची खूप जास्त शक्यता असते. त्यामुळे मी मुलांना सांगेन की आपल्याकडं पेशन्स खूप जास्त प्रमाणात असले पाहिजेत, आपल्यासोबत काही माणसं अशी असले पाहिजेत की जी आपल्याला या परिस्थितीमध्ये मदत करतील. माझ्यासोबत माझे काही मित्र होते, मैत्रिणी होत्या, आई वडील होते, बहिणी, फॅमिली वगैरे होते, सगळे होते जे मला प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस मी डिप्रेस्ड होत होतो, असं खूप जास्त ओव्हर थिंकिंग करायचो की काय होईल, कधी होईल, कसं होईल, त्या त्यावेळेस मग थोडंसं मोटिवेट करून त्या परिस्थितीतून हँडल करून म्हणजे त्या परिस्थितीला टॅकल करण्यास, फेस करण्यास एक मानसिकता तयार होते आपली. अशी माणसं आपल्या भोवती असली पाहिजेत. या दोन गोष्टी आहेत, अभ्यासात कन्सिस्टन्सी आणि प्रोसेस पूर्ण होऊपर्यंत लागणारे पेशन्स हे डेव्हलप झाले पाहिजे.
आपल्या वाटेला आलेल्या संघर्षावर अतिशय जिद्दीनं मात करत आनंद यांनी न्यायाधीश पदापर्यंत गवसणी घातली. न्यायाधीश पदाचं त्यांचं स्वप्न पूर्ण केलं. त्यांची ही कथा नेहमीच इतरांना प्रेरणा देणारी ठरली आहे. तुम्हाला त्यांचा प्रवास कसा वाटला ते आम्हाला खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.